नमस्कार सर्वांना, परत एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक लवकरात लवकर कसे जोडायचे हे पाहणार आहोत. व्हिडिओला स्किप न करता पूर्ण पहा. सर्वात आधी आपल्याला पूर्ण पार्ट समोरासमोर ठेवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे पार्ट समोरासमोर ठेवल्यामुळे कुठलाच पार्ट कुठलाच पार्ट एकाच बाजूचा तयार होणार नाही. अशा पद्धतीने मी समोरासमोर ठेवून पिना लावून कापड आणि अस्तर सेट करून घेतलेले आहे. पाव इंचीची शिलाई मार्जिन घेऊन आपल्याला हे दोन्ही जोडून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपले दोन्ही पार्ट जोडले गेलेले आहे. जोडल्यानंतर आपल्याला लगेचच आपल्याला जास्तीचा कापड कटिंग करून घ्यायचा आहे. दोन्हीही पार्ट तयार झालेले आहेत. कुठेही झोल वगैरे कुठेच आलेलं नाही आहे. एकदम प्लेन व्यवस्थित अस्तर आपले जोडले गेलेले आहे. अशाच पद्धतीने दुसरेही पार्ट समोरासमोर ठेवून समोरासमोर ठेवून पिनअप करून आपल्याला पाव इंचीची शिलाई मार्जिन घेऊन जोडून घ्यायचे आहे. अशा प्रकारे हेही पार्ट आपले तयार झालेले आहे. बाही ओपन केल्यानंतर समोरासमोर अशा पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायची आहे आणि खोल भागावरती क्रॉस असे चिन्ह आपल्याला देऊन घ्यायचे आहे. अशा पद्धतीने मेन फॅब्रिकची सरळ बाजू आणि अस्तरची उलटी बाजू अशा पद्धतीने ठेवून आपल्याला इथे सरळ एक टीप देऊन घ्यायची आहे. खोल भाग हा आपला या साईडने आलेला आहे. त्यानंतर अशा पद्धतीने पलटवून आपल्याला परत या जॉईंटवरून एक दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. दाब शिलाई दिल्यानंतर अस्तर आतल्या बाजूने टाकून परत एक काठावरून आपल्याला आणखी एक दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. दाब शिलाई दिल्यानंतर आपल्याला पूर्ण बाही आणि मेन फॅब्रिक जोडून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने इथून पाव इंचाची शिलाई मार्जिन घेऊन पूर्ण टीप आपल्याला देऊन घ्यायची आहे. अशा पद्धतीने अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून तयार आहे. दुसरी बाही जोडताना खोल भाग हा आपल्या बाजूने आलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही छोट्या छोट्या टिप्स फॉलो करत गेल्या तर कुठलीच चूक आपली अस्तर जोडताना आणि ब्लाऊज शिवताना होत नाही. त्यामुळे आपले कामही पटापट होते. अशाच पद्धतीने आपण दुसरी पण बाही तयार करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्या दोन्हीही बाह्या तयार झालेल्या आहेत. बॅक पार्ट तयार करताना मेन कपड्याची सरळ बाजू आणि अस्तरची उलटी बाजू ठेवून मी पिनअप करून घेतलेले आहे. गळ्याच्या भोवती आपल्याला अर्ध्या इंचीची शिलाई मार्जिन देऊन गळा पूर्ण जोडून घ्यायचा आहे. एकसारखे अर्ध्या इंचीचे शिलाई मार्जिन घेऊन आपण पूर्ण गळा स्टिच करून घेतलेला आहे. गळ्याभोवती चॉकने अर्ध्या इंचीचे शिलाई मार्जिन घेऊन आपल्याला अशा पद्धतीने राऊंड शेप देऊन द्यायचा. राऊंड शेप दिल्यानंतर आपल्याला त्यावरून आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे, म्हणजेच टीप ही आपली कुठेच कमी जास्त होणार नाही आणि एकसारखी येईल. त्यानंतर आपल्याला गळा कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे कटिंग केल्यानंतर आपल्याला गळ्याभोवती छोटे छोटे कट्स लावून घ्यायचे आहे. कट्स दिल्यानंतर कमरेच्या बाजूलाही आपल्याला अर्ध्या इंचीची शिलाई मार्जिन घेऊन एक टीप देऊन घ्यायची आहे. टीप दिल्यानंतर हे ब्लाऊज आपल्याला पलटी करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला पलटी केल्यानंतर गळ्याच्या बाजूने आपल्याला एक दाब शिलाई देऊन घ्यायची आहे आणि कमरेच्या बाजूनेही आपल्याला एक दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. कमरेच्या बाजूने आणि गळ्याच्या बाजूने दाब शिलाई दिल्यानंतर आपल्याला ब्लाऊज पलटी करून पूर्ण पार्ट पाव इंचीची शिलाई मार्जिन घेऊन जोडून घ्यायची आहे आणि एक्स्ट्रा कापड कटिंग करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपला बॅक पार्टही तयार झालेला आहे. मी पाठीमागचे दोन्हीही डास देऊन घेतलेले आहे. अशा प्रकारे आपले शोल्डर पट्टी, कटोरी आणि बाह्या हे सगळे पार्ट अस्तरला जोडून तयार झालेले आहे. अशा पद्धतीने तुम्ही व्यवस्थित अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून घेतल्यामुळे ब्लाऊज फिनिशिंगसहित लवकर तयार होते. आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ बनवायला आणि व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायला खूप मेहनत लागते, त्यामुळे व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनपूर्वक खूप खूप धन्यवाद तुमचे.